नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. आनंदाची बातमी, महिलांसाठी पेन्शनचे नवीन नियम जारी आले, नवीन अपडेट. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महिलांसाठी नवीन पेंशन नियम तयार केले. आता मुलींना वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया नवीन नियम. महिलांसाठी पेन्शनचे नवीन नियम जारी. मुलींना वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार. आता मुलींना सुद्धा वडिलांच्या पेन्शनवर हक्क बजावता येणार. त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मुलींना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आणि लिंग समानतेला पाठिंबा देण्यासाठी सरकारकडून अनेक उपक्रम हाती घेतले जातात. यामध्ये घटस्फोटित किंवा निपुत्रिक विधवांसाठी कुटुंब पेन्शन योजनेच्या नियमामध्ये सुधारणा करण्याचा समावेश असतो. याच पार्श्वभूमीवर सरकारचे पेंशन नियम आधीच सोपे केले आहे. विशेषतः विधवा महिला आणि घटस्फोटित महिलांसाठी बनवण्यात आले आहेत. या नवीन पेन्शन नियमामुळे महिलांना कोणत्याही कायदेशीर अडचणीशिवाय कौटुंबिक पेन्शनवर दावा करू शकतील आणि आता महिला यांना दीर्घकाळ लढाई लढण्याची गरज राहिली नाही. तर घटस्फोटित मुलींना, विभक्त झालेल्या महिलांना त्यांच्या मृत पालकांच्या कौटुंबिक पेन्शन बनवण्यासाठी दीर्घकाळ कायदेशीर लढा द्यावा लागला. पण आता सरकारने कुटुंब पेन्शनचे नियम बदलले. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि पेन्शनशी संबंधित अनावश्यक कायदेशीर अडचणी दूर करण्यासाठी सरकारने नवीन पेन्शनची सुधारणा केली आहे. नवीन पेन्शन सुधारणा केली आहे आणि आता घटस्फोटित आणि विभक्त झालेल्या महिलांना दिवंगत वडिलांच्या पेन्शनवर थेट दावा करणे शक्य होईल आणि यासाठी महिलांना कोणत्याही कायदेशीर निर्णयाची वाट पाहावी लागणार नाही. या व्यतिरिक्त महिला पेन्शनधारकांसाठी महिला पेन्शनधारकांनी घटस्फोटासाठी अर्ज केला असेल तर ते त्यांच्या पतीऐवजी मुलांना कौटुंबिक पैशांसाठी नामांकित करू शकतात. कुटुंब पेन्शन त्या नामांकित करू शकतात, आपल्या मुलाला नामांकित करू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव मार्गदर्शनासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.